तर दुसऱ्या एका मध्ये सर्वोच्च न्यायालयाने तुम्ही ज्या ट्रस्टचे अध्यक्ष आहात त्या मायनेट नसते ते ट्रस्ट आणि कर्नाटक दोघांवर त्यांनी म्हटले की जनावरांवर तुटणारा कुत्रा असं तुमचा उल्लेख सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं मी नाही म्हणत आता तुषारजी आपल्या माझा मोबाईल दे आपण फारच तुषारजी पत्रकार म्हणून आपली पत्रकारता फार उच्च दर्जाची आहे मी सांगतो मी सांगतो तुमचा ऐकून घ्या तुमचा ऐकून मी तुम्हालाही सांगतो आता आता। हे बातम्या हे आहेत एक पत्रकार म्हणून आपण सगळे तर पत्रकार आहात एक पत्रकार माझ्यावर गेल्या गेल्या सहा महिन्यापासून सात आठ महिन्यापासून तीन वर्षापासून एक पत्रकार माझ्यावर सातत्यानं सातत्यानं माझ्यावर एकतर्फी बातम्या लावतो होतो पंच्याऐंशी बातम्या आजची आज जे आपण अरे राम नाम बाबा दोन दोन मिनिट गडबड फार झाली तुम्हाला एक पत्रकार एक पत्रकार पंच्याऐंशी बातम्या एकदम पुढच्या दर्जाच्या ज्या भाषेला लेवल नाही ज्या भाषेला मर्यादा नाही एवढ्या खालच्या बातमीच्या बातम्या पंच्याऐंशी बातम्या एक पत्रकार एकतर्फी एक एकतर्फी बातम्या चालवतो आणि ही कुठली पत्रकारता या संदर्भात माझ्या आपल्या माध्यमातून आपल्या मला आपल्यालाही माझी विनंती आहे की एखादी गोष्ट जेव्हा आपण समोर आणतात चर्चा करतात सातत्यानं पंच्याऐंशी बातम्या एक तर खालच्या म्हणजे जेव्हा संसदीय पत्रकारेची जे भाषा नाही अशा पद्धतीच्या भाषेमध्ये आपण ज्या बातम्या देताना छापता मला वाटते अशा पत्रकारांना उत्तर द्यायला मी बांधील नाही पण माझी आपल्याला विनंती आहे की आपण ही वस्तुस्थिती बघावी मी या झालेल्या घटनेचा तर निषेध मी करतोच आणि मी विधानभवनामध्ये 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 मी अर्थभंगाचा दाखल करणार